नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील आजची परिस्थिती पाहायला गेलं तर वातावरणात मोठा बदल झालेला आहे. काही ठिकाणी आता ढगांची निर्मिती होऊन पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. पावसाचा जोर आता वाढणार आहे. काल जरी उघडीप आपल्याला पाहायला मिळाली असली तरी आज उघडीप पाहायला मिळणार नाहीये. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पुढील काही तासातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीयेत, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. तसेच आता जर पाहायला गेलं तिकडे पाहू शकता माजलगाव, शिरसर, तेलगाव, वडवणीचा भाग असेल या भागात देखील आज मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. पावसाची तीव्रता चांगली राहणार आहे. बार्शी, करमाळा, इंदापूर, तुळजापूर विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची हजेरी लागू शकते. तसेच सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, अफजलपूर, जत, सांगलीचा बराच भाग, विटाचा बराच भाग, वडूज, कराड, सातारा या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. जेजुरी, दौंड, खेड, पुणे, बारामती, इकडे जामखेड, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, इगतपुरी, श्रीरामपूर, वैजापूर, नाशिक मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी नदी नाल्यांना देखील पाणी येईल अशी स्थिती पाहायला मिळू शकते. तरी हे पावसाचं वातावरण लगेच कमी होणार नाही हे लक्षात घ्या. जरी तुमचा भाग राहिलेला असेल तरी पाऊस 1 ते 2 दिवसात नक्कीच कव्हर करणार आहे. जेजुरी, सातारा, कराड, कोल्हापूर, राजपूर, निपाणी, सांगली बऱ्यापैकी पावसाचं वातावरण राहील. धाराशिव, लातूर, सोलापूर, तुळजापूरचा भाग असेल, परळी, अहमदपूर, बीड, माजलगाव, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेडपर्यंत पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. रात्री उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, लोणार, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला मध्यम ते जोरदार पाऊस. अकोट, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागात, कारंजा, धाराशिव, यवतमाळ, पुसद, उमरखेड या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहील. अमरावतीकडे पावसाची लगेच वाटचाल आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडाराचा भाग असेल या पट्ट्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तसेच जो उर्वरित भाग आहे माकोना वाणीचा या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जर आता वातावरणात काही बदल झाला, काही नवीन अपडेट आली तर लवकरच या चॅनलवरती दिली जाणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.